करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
लवकर तर काय काम होतच नाही आणि जरी झाले तर निकृष्ट दर्जाचे काम होतात.
प्रशासकांच्याकडनं महिना महिनाभर कामं होत नाही.
साठ सत्तर नगरसेवक काम करतात, ते काम एक माणूस करू शकत नाही. हे काय अं, लोकशाहीची थट्टा आहे.
ऑनलाईन तक्रार देऊन देखील अ, त्यांची समस्येचे हे निराकरण केलं जात नाही.
मग ते कामाची तुमची क्वालिटी नाही हो.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपले स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन आपण तेथील समस्यांची अ, नागरिकांकडून माहिती जाणून घेतोय. मी आता आलोय अ, क्रांतिसिंह नाना पाटील नगर प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये. तर आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत तेथील नागरिकांकडून की येथील समस्या काय आहेत. चला तर मग जाणून घेऊया थेट नागरिकांकडून. कोल्हापूर महानगरपालिकेत गेले तीन वर्षे झालं नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, प्रशासकांच्या मार्फत कारभार चालवला जातोय. कामं होत आहेत का?
कामं होतात, पण असं म्हणावं तसं कामं होत नाहीत. कारण नगरसेवक जर असला तर नगरसेवकामार्फत जे लोकांच्या समस्या आहेत त्या नगरसेवकांना पोहोचवल्या जातात. पण प्रशासकांकडे गेलं तर प्रशासक त्याची दखल देत नाहीत. म्हणजे आज करू, उद्या करू, परवा करू, हे अशा समस्या चालू आहेत. आणि त्याच्यामुळे इथं आहे की नाही, इथल्या भागात म्हणजे कचरा उठाव म्हणा, गटरी स्वच्छता न होणे, लाईट न येणे किंवा अंतर्गत भागात अजून रस्ते झालेले नाहीत. आणि जर नगरसेवक जर असेल तर त्यांच्यामार्फत ते सगळे मार्ग कामी लागू शकतात असं या भागात.
अ, प्रशासकांच्याकडे कधी तुम्ही तक्रार घेऊन गेलेत का याविषयी?
तक्रार घेऊन गेलो तर प्रशासक एवढे फक्त बघूया करूया, अजून निधी आलेला नाही, हे आलेलं नाही असं म्हणतात प्रशासक. पण शक्यतो करून लवकर तर काय काम होतच नाही आणि जरी झाले तर ते नि- नि- निकृष्ट दर्जाचे कामं होतात. म्हणजे असे पूर्ण उच्च प्रतीची कामं कधीच झालेली नाहीत आजपर्यंत या भागात. कुठं गटरे आहेत, कुठं गटरी तुंबलेले आहेत किंवा कचरा असाच पडून गेलेला आहे, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत. पण नगरसेवक असल्याशिवाय इथं काही होऊ शकत नाही. प्रशासक काय दुर्लक्षच करतंय असं म्हणायचं.
कामं तसं म्हणावं तसं होत नाही. नगरसेवकांचे जे मार्फत होतात तशी कामं होत नाही. नगरसेवकांची आवश्यकता आहेच, त्यामार्फतच आपली कामं होतात. कधी कसं आहे, नगरसेवकांच्याकडे आपण अर्ध्या रात्री म्हणा गेलं तर आपली कामं होतात, कधी पण जाऊ शकतो. तसं प्रशासकांच्याकडे जाऊ शकत नाही. हे काम जर यांच्याकडे एक दोन दिवसात होत असेल तर प्रशासकांच्याकडे महिना महिनाभर कामं होत नाही.
अ, समस्या काय आहेत आता प्रभागात?
समस्या आपल्या अंतर्गत रस्ते, कचरा उठाव म्हणा, पाण्याचा प्रॉब्लेम, आपले कचऱ्याची गाडी, हे प्रॉब्लेम आहेतच, मागं पुढं होतात. नगरसेवक असले ते मार्गी ज्या त्यावेळी होतात.
नगरसेवक असल्यानं कामं होतातच अ, असा विश्वास का वाटतोय?
आत्तापर्यंत झालेले आहेत.
कारण
आतापर्यंत ती कामं आम्ही करून घेतले झालेत, केलेले आहेत नगरसेवकांनी.
आणि प्रशासकांकडे जरी गेलो आपण तर तिथं आहे का नाही अं, एकतर अधिकारी किंवा अं, कर्मचारी हे वेळेच्यावर जागेवर नसतात आणि जरी असले तर ठीक आहे, आज नाही तुमच्या इथलं काम होणार, उद्या या, असं कर्मचारी आणि प्रशासक पण सांगू शकतात. त्यामुळे आपल्यालाही की नाही तर नगरसेवकांनी गेलं, हक्काला गेलं की फोन करता येते, नगरसेवकांनी सांगता येते बाबा आमच्या कामा आज जरी काम जर नाही झालं तर उद्या तो नगरसेवक करतो हक्कानं आपल्या. म्हणून हा नगरसेवकाची इथं गरज आहे आणि प्रशासक शक्यतो करून कामं होत नाहीत प्रशासकांकडून.
आता कोल्हापूर शहरातील प्रभागातच इतक्या समस्या आहेत, यातच आता कोल्हापूरच्या अ, हद्दवाढीचा प्रश्न पुढे येतोय.
हो, मी माझ्या तर मनानं काय आहे, हद्दवाढ अजिबात होता कामा नये.
हद्दवाढ व्हावी की नको?
कारण काय झाले आजकाल आहे की नाही अं, नगरपालिकेला त्यांच्याच भागातल्या प- समस्या सोडवण्यात कमतरता वाटायला लागल्या आहे. जर हद्दवाढ जर केली तर तिकडल्या काय समस्या त्यांनी सोडवतील, हा माझा प्रश्न आहे. हा,
आता प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत जर तुम्हाला की किती गुण द्याल तुम्ही?
आम्ही दहा पैकी पाच गुण फक्त प्रशासकांनी देऊ शकतोय, कारण त्याच्यापेक्षा पण जास्त देऊ शकतच नाही. कारण भरपूर समस्या आहेत प्रभागात, अजून समस्या आहेतच आणि प्रशासक काय करू शकत नाही. आणि हद्दवाढ तर मी तर माझ्या तर मताचा हद्दवाढ प्रशासकाने अजिबातच करू नये, कारण का त्यांना अजून त्यांच्याच भागातले समस्या पूर्ण होता कामा नये आणि हाडेवाडी हद्दवाढीतल्या काय समस्या पूर्ण करणार नाही.
हद्दवाढ न करणं चांगलं आहे, का तर हाही काम पा- मार्गी लागत नाही. मग पुढे हा- हद्द जर वाढली तर त्या त्याची कामं कोण करणार? नाही कामं होणार, ते पण हाय ती पण कामं रखडली जाणार. मग
प्रशासकांना किती गुण द्याल?
प्रशासकांना दहापैकी पाच, नगरसेवकांना म्हणा दहापैकी दहा.
खरं तर लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्वाला महत्व आहे. प्रत्येक आज र- राष्ट्राचा विचार केला, राज्याचा विचार केला, ग्रामपंचायत म्हणजे गावांचा विचार केला तर तिथं प्रतिनिधी हे पाहिजे. कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यावर त्यांनाही ताण आहे थोडासा, म्हणजे त्यांच्याही आवाक्याच्या बाहेरचा हा विषय आहे. एवढे प्रतिनिधी दहा सत्तर ऐंशी प्रतिनिधी असतात, ते तेवढा भाग सांभाळू, एकटा माणूस प्रशासक हे का सांभाळू शकत नाही. ही त्यांची ही हे आहे समस्या आहे. नाही, प्रशासकाला मी अं, तसा अधिकारी प्रशासक असल्यामुळे म्हणजे सात ते आठ गुण देता येईल, पण त्यांचं त्यांचा आवाक्याच्या बाहेरचा हा विषय आहे, ते काम करू शकत नाहीत. इतकं काम त्यांनाही अं, मर्यादा आहेत ना, कामाच्या काही मर्यादा असतात. एक माणूस जितका जिथे साठ सत्तर नगरसेवक काम करतात ते काम एक माणूस करू शकत नाही, करू शकत नाही. त्यांची काही
नगरसेवकांची आवश्यकता आहे की नाही आता?
आहे, आ- प्रतिनिधींची आवश्यकता हे आहे, शंभर टक्के आहे. त्याच्यावर चा- लोकशाहीमध्ये हे त- हा क- हेच आहे ना, पायरीच आहे ना ही महानगरपालिका, ही पायरीच आहे लोकशाहीची, गरज आहे त्याची. आणि या महानगरपालिकेच्या निवडणुका घ्याव्या खरं तर सरकारनं, ही माझी मागणी आहे. तीन वर्ष प्रशासकावर काम चालतंय, हे कशाच्या म्हणजे याला नेमबाई आहे, हे नेमबाई आहे. जास्तीत जास्त प्रशासक तीन महिने, त्याच्या पुढे तुम्ही त्याला व- मुदतवाढ दिली तर सहा महिने, वर्षभर चालू शकतंय. हे हे काय अं, लोकशाहीची थट्टा आहे.
तीन तीन वर्षे लोक निवडणुका नाहीत, ही थट्टा आहे, हे लोकांची पिळवणूक आहे.
समस्या काय आहेत आता प्रभागात?
काय भरपूर समस्या आहेत. काय कोण काय तसं जर बघितलं, हा हा आमचा थोडासा भाग शहराच्या बाहेरचा थोडासा अजून आहे. इथं तुम्हाला दिसत असतील रस्त्याला कचरा किती आहे, सांडपा पहिल्या पावसातच इथं पाणी येऊन म्हणजे घरात पाणी शिरलं पहिल्या पावसाला. ह्या नाना पाटील नगरमध्ये गणे पहिल्या पावसाला पाणी शिरलं, परवाच्या घरात पाणी शिरलं. फार गंभीर समस्या आहेत.
कामं होत नाहीत इथे, गटारे वगैरे सगळे तुंबलेले आहेत सगळ्या ह्याच्या इथं, त्यामुळं अजिबात काम होत नाही. आणि नगरसेवक इथं आम्ही भेटू शकतोय, त्यांना सांगू शकतोय, तसं आता आम्ही कोणाला सांगणार ही समस्या? ते सांगता येत आम्हाला, हे करता येत नाही. त्यामुळं नगरसेवक हे पाहिजेतच ह्याला आपल्या आपल्या भागात. आणि समस्याही हे भरपूर आहेत इथं नाना पाटीलमध्ये. गटारे वगैरे हे नाहीत, काढल्या जात नाहीत, कामगारांचं हे होत नाही बरोबर, त्यामुळं नगरसेवक हे पाहिजेतच.
अ, तुम्ही कधी महानगरपालिकेत तक्रार केली का प्रशासकांकडे?
आता आमच्या शेजारी तर लाईट होती, लाईटची आम्ही जवळजवळ सात ते आठ वेळा त्यांना हे केलं, तर एक एकदा बल्ब बसवला, बल्ब बसवला तो लागलाच नाही. तो पुन्हा येऊन तिने आठ दिवसांनी येऊन तिने हे केलं की लाईट हे केलं, दुरुस्त केली तिने. त्या अशा समस्या आहेत ना, त्या नगरसेवकांना फक्त आम्ही सांगू शकतोय, पण ह्यांना तर हे सारखं त्यांच्या पाठीमागे लागायचं. ऑनलाईन तक्रार देऊन देखील त्यांची समस्येचे हे निराकरण केलं जात नाही.
काय झाले, नाना पाटील नगर आता ह्यो जो भाग आहे या भागात भाजी मंडीचा रोड आहे. ह्यो रोड जवळजवळ पाच ते सहा वेळा त्यांनी मशिनरी आणून स्वच्छ केला डांबरीकरण करण्यासाठी, खरं एकदाही ज्या डांबर वाचलेला नाही. हे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता की वतले डांबर घातले का नाही, रस्ता केला का नाही. तसंच नाना पाटील नगरमधल्या गटरी चॅनल हे पूर्णपणे तुंबलेले असतात. प्रत्येक वेळेला सांगून का नाही नगरसेवक सांगाय, म्हणजे नगरसेवक म्हणतोय काय माझ्याकडे आता काय नाही, तुम्ही ऑनलाईन करा. ऑनलाईन कोण करत बसणार? ऑनलाईन केलंय ते ते कोण म्हणतात ते ह्याच्यावर द्या, आपण नंबर एकमेकाला देत बसतात, मग ती कामं कोण करणार? मग नुसतं प्रशासक उपयोग नाही, त्याला कोणतर नगरसेवक हा पाहिजे तिथं, प्रतिनिधी कोणतर पाहिजे का नको? तो प्रतिनिधी नसल्यामुळे का नाही इथली कामच होत नाहीत.
प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत तुम्ही दहा पैकी किती गुण द्याल?
दोन गुण.
नगरसेवक असल्यानं कामं होतील असा विश्वास का वाटतोय?
बोलता येते ना नगरसेवकाला, सांगता येते, कामं तो करून घेणार ना. आता कोणाला सांगणार? एक प्रशासक किती जणांच्या लक्ष देणार? किती प्रभाग प्रभाग किती मोठा आहे, कोल्हापूर शहर किती मोठा आहे, त्या मानानं कर्मचारी आहेत का? बरं, कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते येतात आणि कामं किती तास करतात? कामाचा उठाव गटर काढलेला त्याचा उठाव होतोय का कचऱ्याचा? त्या होत नाही. मग तिथं कोण प्रत्येक वेळेला कंप्लीट करत बसणार आहे? मग तुम्ही कामगार नाहीत ना, तुम्ही बाकीच्या भागात ठराविक भागात कामगार मिळतात आणि नाना पाटील नगर, मोंदरनगर ह्या साईडला कामगार काही मिळत नाहीत.
ह्या भागातच काम करत नाही, बाकी भागांनी बऱ्याच ठिकाणी कामं होत्यात. किती जणांनी आंदोलन केलीत, काही आंदोलनाचा उपयोग होत नाही. नुसती जाहिरातबाजी होत्या, यांच्याकडे येतात, नुसते यासनी बैठकीला बोलवत्यात, यांचं सल्ला घेतात, झालं, परत कोणत्याकडे फिरकत नाही. मग रस्ता असू दे ना तर गटर असू दे, गटरीसाठी पण आंदोलन झालेत, रस्त्यासाठी आंदोलन झालेत, तर त्याचा काही उपयोग आला नाही. वरच्या नुसतं डांबर नुसतं अं, वत्यात आणि अं, केल्या करतात, परत ते खड्डे पडतात. मग ते कामाची तुमची क्वालिटी नाही हो. पहिली टक्केवारी जी आहे की नाही, चाळीस टक्के इंजिनियर नको आहेत, शंभर टक्के इंजिनियर कामं द्या, तेव्हा ते विकास होईल. हे अर्धवट चाळीस टक्के इंजिनियर आहे ते कामं करणारे. शंभर टक्के जर इंजिनियर जर असता तर त्यांना त्याची कामाची क्वालिटी होणार ना. मधली आधी जे दलाल आहेत, जे कामं करतात ते ठेका घेऊन, ती बंद करा ना तुम्ही. कमिशन द्यायचं बंद करा त्यासनी. वरनच पण निधी आणा, वरनच कामं करून घ्या ना. आदल्या मधल्याचे कशाला घेताय सध्या?
कोल्हापूर महानगरपालिका प्रशासकांकडून वेळेवर कामं केली जात नाही, तेथील कचरा उठाव केला जात नाही, अ, त्याचबरोबर रस्त्याची कामंही केली जात नाहीत. अशा प्रकारच्या तक्रार प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील नागरिकांकडून येत आहेत. तर याकडे प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं बनलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह असित बनगे, कोल्हापूर.